श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 31 जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे ज्ञात अज्ञात शत्रूचं जे भय असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, ह्या सर्व तर नष्ट होणारच आहेत, पण आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, बऱ्याचदा मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते. तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्यामध्ये असणाऱ्या की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत मिळत असते. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथीला आवर्जून आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान हे करायचं असतं. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. म्हणून आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि सर्वप्रथम अंथरुणामध्ये बसूनच आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या जो पण तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. जसं की तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि दिवसाची सुरुवात ही करायची. सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्ततासुद्धा मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे काळे तीळ. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि तीळ टाकून जर आपण स्नान केली तर आपल्या जीवनामध्ये असणारे ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय हे नष्ट होतं. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद हे देत असतात. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला अगदी थोडंसं चिमूटभर खडेमीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठ टाकून आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पत्रसुद्धा टाकायचं आहे. तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि जर आपण तुळशीचं पत्र टाकून आंघोळ केली तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहेत, दारिद्र्य हे दूर होऊन आपल्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपाही होत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम आंघोळ करताना एक मग पाणी जो आहे तो आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचा, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळही करायची. आंघोळ करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हा वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करा. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो तुम्हाला कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा असेल, ग्रहदोष असेल, पितृदोष असेल, ह्या तर सर्व नष्ट होणारच आहे. पण फक्त 24 तासामध्ये आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.